केंद्र सरकारनं सर्वसामान्य नागरिकांना महागाईपासून दिलासा देण्यासाठी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला आहे. GST म्हणजेच वस्तू आणि सेवा कर चे जे स्लॅब होते पूर्वीचे, ते स्लॅब 4वरून 2 करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता फक्त 5% आणि 58% एवढे दोनच स्लॅब अस्तित्वात राहणार आहेत, तर 12% आणि 28% हा स्लॅब आहे तो पूर्णपणे बंद केले जाणार आहे. हा निर्णय 21 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या मंत्रिगटाच्या एका बैठकीत घेण्यात आला. त्यावेळी अर्थमंत्री nirmala sitaraman या देखील उपस्थित होत्या. यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सध्या GSTचे 4 स्लॅब आहेत: 5%, 12%, 18% आणि 28%. यापैकी 12% आणि 28% हे स्लॅब बंद करण्यात येणार आहेत. यामुळे वस्तू आणि सेवा करा जो आहे तो कर कमी होऊन ग्राहकांना याचा आर्थिक फायदा देखील होईल. 12% स्लॅब बंद करून त्यातील सर्व वस्तू आणि सेवा 5% स्लॅबमध्ये समाविष्ट केल्या जाणार आहेत किंवा त्यांच्यामध्ये आता त्या अंडर येणार आहेत. यामुळे या करात 7 टक्क्यांनी सुमारे कपात होईल. यामध्ये कपडे, रेडीमेड कपडे, चप्पल, बूट, प्रिंटिंग आणि स्टेशनरी वस्तू, प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ आणि होम अप्लायन्सेस यांचा समावेश आहे. या बदलांमुळे मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य ग्राहकांना याचा थेटपणे फायदा होणार आहे. तर 28% स्लॅबमधील जवळपास 90% वस्तू 18% या स्लॅबमध्ये आणल्या जाणार आहेत. यामुळे करात 10% कपात होईल. तर यामध्ये दुचाकी, चारचाकी वाहनं, सिमेंट, बांधकाम साहित्य, fridge, washing machine, air conditioner, TV, packaged food आणि ब्रेवरेज, पेंट्स आणि वॉर्निश यांचा समावेश आहे. या बदलांमुळे रिअल इस्टेट आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात देखील विक्रीची वाढ होण्याची शक्यता आहे. तंबाखू आणि पान मसाला यांच्यावरती मात्र उच्च GST कायम राहणार आहे. मंत्रिगटाच्या या बैठकीत आरोग्य आणि जीवन विम्यावरील GST माफ करण्याचा प्रस्ताव देखील मांडण्यात आला आणि त्यावरती सविस्तर अशी चर्चा देखील झालेली आहे. सध्या या विमा पॉलिसीवरील प्रीमियमवरती 18% GST आकारला जातो. मात्र हा प्रस्ताव मान्य झाल्यास विमा पॉलिसी स्वस्त होऊन सर्वसामान्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. बहुतांश राज्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दर्शवला आहे, परंतु याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी आणि विमा कंपन्यांनी याचा लाभ घ्यावा आणि तो ग्राहकांपर्यंत पोहोचवावा अशी देखील अट यामध्ये घालण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे सरकारला सुमारे 9,700 कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान देखील होणार आहे किंवा तसं ते होऊ देखील शकतं. सर्वसामान्यांना काय फायदा होईल तर आपण पाहिलं तर कमी कर आणि ज्या स्वस्त वस्तू आहेत त्या यामध्ये मिळणार आहेत. यामध्ये 12% आणि 28% स्लॅबमधील ज्या काही पूर्वीच्या वस्तू होत्या त्या वस्तू अनुक्रमे 5% आणि 18% या स्लॅबमध्ये येणार आहेत किंवा त्यांचा आता यामध्ये समाविष्ट केला जाणार आहे. त्यामुळे या वस्तूंच्या किमती कमी होतील. मध्यमवर्गीयांना देखील याचा दिलासा मिळणार आहे. त्यामध्ये कपडे, स्टेशनरी, अन्नपदार्थ आणि होम अप्लायन्सेस या स्वस्त होणार असल्याने मध्यमवर्गीयांना याचा आर्थिक लाभ होईल. रिअल इस्टेट आणि ऑटोमोबाईल क्षेत्राला देखील यामुळे चालना मिळणार आहे. त्यामुळे बांधकाम साहित्य आणि वाहने स्वस्त होणार असल्याने या क्षेत्रात वाढ होण्याची देखील दाट शक्यता आहे. विमा पॉलिसी स्वस्त होण्याची देखील शक्यता आहे, कारण की यामध्ये मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे आरोग्य आणि जीवन विमावरील ज्या काही पॉलिसी आहे त्या पॉलिसीवरती GST माफ झाल्यास विमा अधिक परवडणारा होईल. केंद्र सरकारचा हा निर्णय सर्वसामान्यांना महागाईपासून एक दिलासा देण्याचा मोठ्या प्रमाणावरती एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणा किंवा त्याचा फायदा होणार आहे सर्वसामान्यांना. GST slab कमी करून आणि विमावरील कर माफ करण्याच्या प्रस्तावामुळे ग्राहकांना याचा आर्थिक लाभ मिळेल. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी आणि त्याचे फायदे ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काटेकोरपणे नियोजन आवश्यक आहे. यामुळे अर्थव्यवस्थेला नक्कीच चालना मिळण्याची शक्यता आहे, असं देखील अर्थ मंत्रालयाकडून nirmala sitaraman आणि संबंधितांनी दिलेलं आहे. त्यामुळे एकूणच ही जी काही मंत्रिगटाची बैठक झाली आणि या बैठकीत हे विविध मुद्दे मांडण्यात आले आणि त्या विविध मुद्दे हे सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना खरोखरच परवडण्यासारखे आहेत. एकूणच याची अंमलबजावणी आता कधीपासून होते याची प्रतीक्षा आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.